मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात एका पक्षातून दुसऱ्या पक्षात पक्षांतर करणं हा ट्रेंडच म्हणावा लागेल, कारण देशाच्या लोकशाहीतील दोन महत्त्वाच्या निवडणुका होऊन सुद्धा पक्षांतर काही थांबलेले नाही. फरक फक्त एवढाच आहे की तेव्हा तिकिटाच्या आशेनं नेते मंडळी पक्षांतर करत होती, मात्र अपयश आल्यानंतर आता पुन्हा एकदा सत्ताभोग घेण्यासाठी घर वापसी करत आहेत. या सगळ्यात मात्र ठाकरे गटाला सत्ताधाऱ्यांचा सत्ताभोग खिंडार पाडणाराच ठरतो. एक एक करून रायगड, मुंबई पाठोपाठ आता पुण्यात सुद्धा ठाकरे गटाला मोठं नुकसान होऊ शकतं, कारण लोकसभेच्या पार्श्वभूमीवर ज्या संजोग वाघेरे यांनी ठाकरेंचा धनुष्यबाण हाती घेतला होता तेच संजोग वाघेरे आता परतीच्या वाटेवर असल्याची चर्चा सुरू झाली आहे. कोण आहेत संजोग वाघेरे? संजोग वाघेरे यांच्या ताकदीला पुण्यात महत्त्व का? संजोग वाघेरे राष्ट्रवादीत प्रवेश करणार अशा चर्चा का होत आहे? काय घडतंय पुण्याच्या राजकारणात हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, पुण्याच्या राजकारणात झालं काय की नुकतेच पिंपरी चिंचवड शहरात विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे आले होते. पिंपरी चिंचवडचे राष्ट्रवादीचे आमदार बनसोडे यांची विधानसभेच्या उपाध्यक्षपदावर वर्णी लागल्यानंतर ते पहिल्यांदाच शहरात आले होते. त्यामुळं त्यांचं शहरात ठिकठिकाणी जल्लोषात स्वागत करण्यात आलं. त्यांच्या सत्काराचा कार्यक्रम मोठ्या थाटात पार पडला. मात्र या कार्यक्रमात ठाकरे गटातील नेत्यानं हजेरी लावल्यानं चर्चांना उधाण आलं. अर्थात ते नेते म्हणजे संजोग वाघेरे. आता शहराला आमदार बनसोडे यांच्या माध्यमातून संविधानिक पद मिळाले आहे, त्यामुळं स्वागत करायला जाणं गैर नाही. माझी राजकीय भूमिका वेगळी आहे असं त्यांनी म्हटलं असलं तरी सध्या ठाकरे गटात असणाऱ्या संजोग वाघेरे यांनी बनसोडे यांच्या सत्काराच्या कार्यक्रमाला हजेरी लावल्यानं ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करतात की काय अशा चर्चा झडू लागल्या आहेत. संजोग वाघेरे यांच्याबद्दल सविस्तर जाणून घ्यायचं झाल्यास संजोग वाघेरे यांची राजकीय सुरुवात ही राष्ट्रवादी काँग्रेसमधून झाली. त्यांचे सर्व कुटुंब हे राष्ट्रवादी सोबत होतं. त्यांनी राष्ट्रवादीत असताना पिंपरी चिंचवड शहरातील अनेक महत्त्वाची पदं भूषवली आहेत. याशिवाय अजित पवार यांचे निकटवर्तीय म्हणून त्यांची ओळख देखील आहे. मात्र दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी राष्ट्रवादीला रामराम ठोकत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. त्यांनी लोकसभा निवडणूक देखील लढवली, मात्र त्यांना यश आलं नाही. त्यांनी मावळ मतदारसंघातून दोन वेळा खासदार राहिलेल्या श्रीरंग बारणे यांना खुलं आव्हान दिलं होतं. मात्र सलग तिसऱ्यांदा विजय होत विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांनी मावळ लोकसभा मतदारसंघावर आपली पकड कायम ठेवण्यात यश मिळवलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मैदानात उतरलेले संजोग वाघेरे पाटील यांचा बारणे यांनी शहाण्णव हजार सहाशे पंधरा मतांनी पराभव केला. तर शिंदे गटाचे बारणे यांना सहा लाख ब्याण्णव हजार आठशे बत्तीस आणि वाघेरे यांना पाच लाख शहाण्णव हजार दोनशे सतरा मतं मिळाली. किंबहुना नवखे असूनही वाघेरे यांनी दिलेली लढत वाखाण्याजोगी ठरली, परंतु शेवटी चर्चा होते ती विजयाचीच. म्हणूनच आता पुन्हा एकदा संजोग वाघेरे सक्रिय झाल्याचं पाहायला मिळत आहे. किंबहुना संजोग वाघेरे पुन्हा एकदा स्वगृही म्हणजेच अजित पवार गटात येणार अशा चर्चा आता सुरू झाल्या आहेत. या चर्चेला अजून वजन मिळण्याचं आणखी एक कारण म्हणजे शिवसेना ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख संजोग वाघेरे यांच्या पत्नी आणि महापालिका स्थायी समितीच्या माजी अध्यक्ष उषा वाघेरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या शहर कार्यकारिणीच्या बैठकीला हजेरी लावली आणि यानंतर लगेच संजोग वाघेरे यांनी राष्ट्रवादीचे आमदार विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्या स्वागताला हजेरी लावली.
त्यामुळं वाघेरे हे राष्ट्रवादीच्या वाटेवर असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. तसंही जरी पक्षाच्या नियमानुसार ठाकरे गटात असले तरी त्यांचा वावर हा सतत अजित पवार गटाच्या नेत्यांसोबत दिसून येतो. याशिवाय एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्यायचा झाल्यास पिंपरी चिंचवड शहरातील राजकारणावर काँग्रेसनंतर राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व दिसून येतं. काँग्रेसचे नेते दिवंगत रामकृष्ण मोरे यांच्या निधनानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे या शहराची सूत्रे आली. तेव्हापासून सलग पंधरा वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसची एक हाती सत्ता महापालिकेवर होती. अजित पवार यांच्या कलानेच शहरातील संपूर्ण निर्णय होत असे. दोन हजार सतरामध्ये भाजपनं पक्षाचे आमदार लक्ष्मण जगताप आणि अपक्ष आमदार महेश लांडगे यांच्या मदतीनं अजितदादांच्या गडाला सुरुंग लावला. महापालिकेतील सत्ता भाजपनं खेचून आणली. मात्र असं असलं तरी अजित पवारांचा या शहरात दबदबा आहे हेही तितकंच खरं. आणि आता तर अजित पवार खुद्द भाजपसोबत सत्तेत आहे, त्यामुळं भाजपसोबत राहूनच पुन्हा आपला गड ताब्यात घेण्याची रणनीती अजित पवारांची असली तरी आश्चर्य वाटू नये. यासाठी विधानसभेचे उपाध्यक्षपद शहराला देऊन अजित पवार यांनी बालेकिल्ला पुन्हा ताब्यात घेण्याच्या दृष्टीनं आपला डाव टाकला आहे. यातूनच संघटना वाढवण्यावर भर दिला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे लोकसभा विधानसभा निवडणुकीवेळी पक्ष सोडून गेलेल्यांना पुन्हा स्वगृही येण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. आणि हीच संधी घेरून संजोग वाघेरे सुद्धा पुन्हा एकदा राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या गोट्यात येऊ शकतात. कारण संजोग वाघेरे यांनी याआधी अजित पवारांच्या नेतृत्वात या शहरात आपली एक चैन तयार केली होती, ज्याचा फायदा त्यांना अजित पवारांच्या मदतीनेच येत्या महानगरपालिकेत मिळू शकतो. अर्थात संजोग वाघेरे आपलं राजकीय भवितव्य बघून निर्णय घेत असले तरी त्यामुळं शिवसेना ठाकरे गटाचं संघटनात्मक भविष्य अंधारात जाण्याचे संकेत मिळत आहेत. आता चर्चा आहे त्याप्रमाणे संजोग वाघेरे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत जाऊन आपल्या राजकारणाला कलाटणी देणार का, याबाबतचे अपडेट आपण वेळोवेळी घेतच राहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला पुण्याच्या या बदलत्या राजकारणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.